पैकी. तर आता सुकी भाजी बनवणार आहे. आता कोवळ्या शेंगाची भाजी बनवणार बनव बनवते. तर चवळीची शेंगा आता, तर त्यासाठी मी शेंगदाणा आता भाजून घेतले ती छान छानपैकी. तर इकडे कांदा पण चिरून घेतला आहे उभा असा. तर आता शेंगदाणा चांगलं बघा आता खरपूस असं भाजून घेतलं की मस्तपैकी शेंगदाण्याचं कूट बनतं. तर त्यासाठी शेंगदाणा आता काढून ठेवते आता आणि गार करून घेते. तोपर्यंत इकडं कांदा टाकून आता भाजून घेते मस्तपैकी. तर खूप छान असा बेत आहे. तर शेंग बघा चांगली मस्त अशी निवडून घेतल्या, तर पाणी पण असं निथळून घेतलंय. कोवळी आहे शेंग, चांगली धुवून घेतली मिठाच्या पाण्यानं, म्हणजे घाण सगळी निघून जाते. तर आता तेल पण चांगलं तापलंय आता मस्तपैकी. आता जिरं टाकून घेते. आता जिरं टाकलं की कांदा टाकते. तर आता मला चटणी टाकायची आहे. कांदा पण चांगला भाजलाय मस्तपैकी. आता चांगली चटणी आता टाकून घेते आता खूप छान अशी. तर मला पाहिजे तेवढीच आता चटणी टाकते मी. चटणी चांगली तेलात भाजली की खूप छान भाजी होते आणि तेल पण चांगलं सुटतं मस्तपैकी. लाल भडक असा कलर येतो छान छानपैकी. किती मसाला छान भाजलाय बघा आता. तर आता शेंगा टाकून घेते आता कवळ्या. तर आता पाणी अजिबात ओतणार नाही. आता मस्तपैकी आता शेंगा आता शिजते चांगली तेलात आता. तर आता मीठ टाकून आता शिजून देते चांगली.
तोपर्यंत इकडे शेंगदाणा आता घेते बारीक करून आता. तर शेंगदाण्याचं कूट आहे का नाही, काय करायचं असं शेंग शेंगत असं झाकून ठेवायचं आणि खूप छान अशी शेंग परत शिजती. तर आता बघा, आता पाणी नाही अजिबात ओतलेलं मी, बिना बिना पाण्याची अशी शिजती शेंग मस्तपैकी.
तर बघा आता किती छान अशी शेंग आपली शिजली आहे. आता ही शेंगदाण्याचं कूट आहे ते सगळं आता मिक्स करून घेते आता. आणि ही शेंग आहे ती अशी आता पसरून ठेवते आता, म्हणजे लगेच शिजते. लगेच शेंग शिजायची आयडिया हे अशी करायची, पसरून ठेवायची अशी कढईत. तेलाचा वापर जरा सुद्धा केलेला नाही. तर खूप छान अशी आयडिया बघा. अशी पसरून घ्यायची आणि झाकून ठेवायची, तर मसाला पण सगळा शिजतो. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी भाजी शिजलेली. तर अशी दोन चार वेळा अशी मिक्स करून घेतली, इकडे तिकडे अशी पसरून घेतली की शेंग लगेच शिजते आपले.